जुन्या याच्याप्रमाणे एक जागा राष्ट्रवादीची शंभर टक्के आहे आज कार्यकर्त्याच्या मागणीप्रमाणे आम्ही हिंगोलीच्या बाबतीत सुद्धा श्रेष्ठीकडे कडे मांडणी करणार आहोत जागा तुम्ही लढवणार आहात अशी चर्चा आहे काय तुम्ही काय स्पष्टीकरण द्या जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट लढवणार आहे आणि तिथला आमदार शरदचंद्र पवार गटाचा होणार आहे एवढंच सांगतो तुम्हाला दांडेवकरांनी लढावी अशी मागणी केली जाते तुमची इच्छा काय आता कार्यकर्त्यांनी मागणी केली विचार करतो ना मी त्याचा सुद्धा मी आता सांगितल्याप्रमाणे नवीन नवीन लोकांना संधी पवार सावीची सुद्धा द्यायची इच्छा असते माझी असते तोही विचार करू नाही नाईलाज झाला मग त्यावेळी पक्षादेशाप्रमाणे मला निर्णय घ्यावा लागेल आज आपला संकल्प मांडला घेतला तसा अर्थसंकल्पच हा निराशा जनक शेती क्षेत्र जे मागच्या पंधरा वर्षामध्ये भाजपच्या काळात एकदम पिछाडीवर गेले त्याला सगळ्यात डॅमेज कंट्रोल करणं आवश्यक होत पण दुर्दैवानं भाजपच्या मंडळीला सत्तर टक्के लोक जे शेती शेतकरी शेतमजूर आहेत हे दिसत नाहीत फक्त नावाला अनेक योजना घोष जाहीर करायच्या आणि प्रत्यक्षात मात्र त्यातून फायदा नाही असं केंद्रानेही सुरू केलंय राज्यानेही सुरू केलंय त्यामुळे हा अर्थसंकल्प मायस न पूर्ण निराशाजनक आहे आणि महाराष्ट्रावर अन्याय करणार आहे तुम्ही प्रदेश उपाध्यक्ष आज राष्ट्रवादी विधानसभेत महाविकास आघाडीकडनं किती जागावर दावा करणार आहे काय धन्यवाद साधारण ऐंशी ते नव्वद ऐंशी ते नव्वदच्या मध्ये सगळ्याच पक्षांच्या जागा राहतील मध्ये लढत लढत कशी कशी असणार असणार आहे आहे लढतच नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हा वनवे निघणार आहे बसमतला वसमतचे विद्यमान आमदार चंद्रकांत नवखडे माघारी शरद पवारांकडे येऊ शकतात अशी चर्चा आहे तुम्ही मनधारणी करणार आहात का त्यामध्ये या बाबतीत पक्ष निर्णय घेईल मी वेगळी मनधरणी करण्याचं काही कारण नाही आम्ही काही त्यांना जा म्हणालो नाही त्यांनी त्यावेळी तो निर्णय घेतला परत यायचा निर्णय सुद्धा त्याचा निर्णय पवार साहेब घेतील मी काही त्याच्या बाबतीत बोलणार माझं मत विचारलं तर पवार साहेबांना देतो